नमस्कार, मी मयुरेश वाघ. virar शहरातील जी ग्लोबल सिटी आहे virar वेस्टला, त्याला आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये महानगरपालिकेने अ, दुर्लक्ष केलेलं आहे. तिकडे पाणीपुरवठा झालेला नाही आहे. त्यामुळे ग्लोबल सिटीला अ, पाणीपुरवठा व्हावा यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. अनेक मोर्चे आंदोलनं आम्ही केली अ, तिथल्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन, आणि ग्लोबल सिटीची जी टाकी आहे पाण्याची ती सुरू करण्यासाठी माझे प्रयत्न सुरू होत आहे आणि महानगरपालिकेचे जे दुर्लक्ष होत आहे त्याच्या विरोधामध्ये शेवटचा पर्याय म्हणून आमरण उपोषण करण्याची तयारी मी केली होती. अ, गेल्या पंधरा दिवसामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत अ, सतत माझ्या बैठका होत आहेत. अ, साईट व्हिजिट मी करून आलेलो आहे आणि काल अ, याच्यामध्ये प्रभारी आयुक्त रमेश मनाळे, अतिरिक्त आयुक्त, तिन्ही उपायुक्त यांच्यासोबत अ, माझी आणि ग्लोबल सिटीतल्या नागरिकांची आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये याच्या आधीसुद्धा एक बैठक झाली होती. त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की सगळी तांत्रिक कामं पूर्ण करून पाच मार्चपर्यंत ग्लोबल सिटीची याजू पार्कच्या जवळ टाकी बनवलेली आहे, वीस लाख लिटर अ, प्रतिदिन क्षमतेची पाण्याची टाकी, ती पाच मार्चपर्यंत सुरू करून त्याच्यातून पाणीपुरवठा सुरू केला जाईल असं आश्वासन महानगरपालिकेने आम्हाला दिलेलं आहे. मी त्यांना पुढे जाऊन सांगितलं की अजून दोन चार दिवस पुढे मागे झाले तर आम्ही दहा मार्चपर्यंत आम्ही वाट बघू आणि दहा मार्चपर्यंत मात्र ही कुठल्याही परिस्थितीमध्ये अ, ग्लोबल सिटीची टाकी सुरू करून त्याच्यातनं पाणीपुरवठा सुरू झाला पाहिजे असं मी सांगितलेलं आहे. एम एम आर डी योजनेचं पाणी गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यातच वसई विरारमध्ये आलेलं आहे. आजच्या घडीला दररोज वसई विरार महानगरपालिकेतल्या नागरिकांना दररोज पाणी पुरवठा होतोय. फक्त ग्लोबल सिटीला पाणी मिळत नाहीये. महानगरपालिकेने कसं दुर्लक्ष केलं याच्यावर मी नंतर बोलेन, पण सध्या आता, अ, अ, पाणी मिळण्यासाठी आपले प्रयत्न आहेत. ग्लोबल सिटीची जी टाकी बांधलेली आहे ती टाकी ही याजू पार्क जवळ आहे आणि रुस्तमजी लेआउटमधल्या ज्या पाईपलाईन आहेत त्या तिथल्या बिल्डरनेच आधी त्या एरियामध्ये आधी टाकून घेतलेल्या आहेत. म्हणजे तिथलं पाणी पुरवठ्याचं वितरणाचं जे, अ, नेटवर्क आहे, डिस्ट्रीब्युशन नेटवर्क पाईपलाईन, हे बिल्डरने केलेलं आहे. आता, अ, दोन हजार वीसपासून महानगरपालिका तिकडे जे पाणी देत आहे ते पाणी, अ, वितरित करण्याचं काम बिल्डरची माणसंच करतायत. आमची मागणी अशी होती की संपूर्ण ग्लोबल सिटीची टाकी सुरू करून त्याचं संपूर्ण वितरण हे महानगरपालिकेनेच केलं पाहिजे, त्याच्यावर महानगरपालिकेचाच कंट्रोल पाहिजे. तर ती मागणीसुद्धा मान्य केलेली आहे. रुस्तमजी असेल, एच डी I L असेल, संपूर्ण ग्लोबल सिटीचं जे नेटवर्क आहे ते या टाकीवरून आता, अ, पाण्याचं नेटवर्क सुरू राहील आणि सगळं महानगरपालिकाच आता कंट्रोल करणार आहे. त्यामुळे, अ, रुस्तमजी लेआउटमधली जी पाईपलाईन बिल्डरने टाकलेली आहे ती आता महानगरपालिका आपल्याकडे हँडओव्हर करून घेईल. त्या पाईपलाईनमध्ये, अ, किंवा महानगरपालिकेची जी पाईपलाईन येते अ, virar पूर्वेकडनं पश्चिमेला, त्या पाईपलाईनमध्ये सहा ते सात ठिकाणी लिकेज होते, गळती होती, ती लिकेज दू-, दूर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर रुस्तमजीमध्ये जी पाईपलाईन आहे ती आता हँडओव्हर करून घेताना त्याच्यामध्ये काही, अ, प्रॉब्लेम असतील, वॉल दुरुस्ती असेल, अ, पाईपलाईन, अ, ची दुरुस्ती असेल, तांत्रिक सगळ्या बाबी पूर्ण करूनच ती ते सगळं नेटवर्क जे आहे रुस्तमजीमधलं पाण्याचं ते महानगरपालिकेकडे हँडओव्हर केलं जाईल. एच डी एल भागामध्ये माझ्या प्रयत्नाने गेल्या वर्षी तिकडे जवळपास दीड किलोमीटरच्या पाईपलाईन टाकण्यात आल्या होत्या, काही भागामध्ये जिकडे पा पाईपलाईन नव्हत्या. त्यामुळे आता या सगळ्या पाईपलाईन सुरू करून सगळ्यांना पाणी पुरवठा व्हावा अशी आपली मागणी महानगरपालिकेने मान्य केलेली आहे. आणि महानगरपालिकेने लेखी आश्वासन दिल्यामुळे मी दहा मार्चपर्यंत माझं उपोषण स्थगित केलेलं आहे. त्यामुळे रुस्तमजीच्या काही भागामध्ये पाणी येतच आहे, पण आता संपूर्ण ग्लोबल सिटीमध्ये मार्च महिन्यामध्ये पाणी पुरवठा व्हावा असा आमचा प्रयत्न आहे आणि महानगरपालिकेने तसं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. ही जी टाकी आहे ही टाकी जवळपास दीड वर्षापूर्वी बांधून तयार आहे, साधारण एक दीड वर्षापूर्वी. आता या ही टाकी सुरुवातीला भरत असताना हळूहळू भरली जाते आणि त्याच्यानंतर त्याच्यातून पाणी पुरवठा सुरू केला जातो. ग्लोबल सिटीचा जो जलकुंभ आहे, ग्लोबल सिटीची जी पाण्याची टाकी आहे ती पाच मार्चपर्यंत चालू करू. तिथल्या सगळ्या पाईपलाईन ज्या आहेत त्या वॉशआउट करून धुवून ते सर्व तांत्रिक कामं पूर्ण करून पाच मार्चपर्यंत पाणी पुरवठा प्रत्यक्ष त्या उंचावर जी मोठी टाकी आहे त्याच्यातनं सुरू होईल आणि सगळं नियोजन याच्यापुढे रुस्तमजी आणि संपूर्ण ग्लोबल सिटीचं या टाकीवरनं करून या टाकीतूनच महानगरपालिका पाणी पुरवठा करेल असं आश्वासन काल दिलेलं आहे. कालच्या या बैठकीला स्वतः प्रभारी आयुक्त रमेश मनाळे, अतिरिक्त आयुक्त अजिंक्य बगाडे, तिन्ही उपायुक्त, खास करून माझे मित्र आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी आणि ग्लोबल सिटीतले पंचवीस ते तीस नागरिक हे उपस्थित होते आणि सगळ्यांनी आपलं म्हणणं मांडलं आणि महानगरपालिकेने जे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांचा सन्मान ठेवून खास करून खासदार राजेंद्र गावित गावित साहेबांनी सुद्धा वेळोवेळी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि चार पाच दिवसापूर्वी खासदार साहेबांनी आयुक्तांशी चर्चा करून या प्रश्नी ग्लोबल सिटीच्या प्रश्नी मयुरेश वाघ यांच्यासोबत तुम्ही बैठक घ्या आणि हा विषय मार्गी लावा अशा सूचना केल्या होत्या. त्यामुळे कालची बैठक जी झालेली आहे महानगरपालिकेत, महानगरपालिकेच्या प्रशासनाला मान देऊन आम्ही माझं उपोषण दहा मार्चपर्यंत स्थगित करतोय. पाच मार्च स्वतः तारीख ही अधिकाऱ्यांनी काल बैठकीमध्ये दिलेली आहे, याच्या आधीच्या बैठकीत पण त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे पाच मार्चपर्यंत हा जलकुंभ सुरू होईल आणि लोकांना मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के पाणी मिळेल, पण एक सफिशियंट पाणी, समाधानकारक पाणी पुरवठा करण्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न राहील. मग ते रुस्तमजी असो, एच डी एल असो, आजूबाजूचा परिसर असो, सगळ्या भागातल्या नागरिकांसाठी पाणी पुरवठ्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. याच्याबद्दलचे जे काही अपडेट असतील ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. धन्यवाद.